हा आहे माझा लास्ट व्हिडिओ. ते पण कसं सरळ सरळ, मी कोणाला घाबरून किंवा कोणाला काही असं माझं काही नाही. फक्त विषय काय झाला की माझी मैत्री असती, मैत्री मैत्री, तर माझ्या मैत्रीमध्ये मला थोडासा अडथळा आला. माझे सगळे जे भाव आहेत ना, सगळ्यांनी काय बोलले, ड्रिंक कर सोडून दे, तू ड्रिंक करू नकोस. तर त्यामुळं मी आजपासनं कोणत्याही माझ्या इंस्टाग्रामवरती या सोशल मीडियावरती, फेसबुक, ट्विटर वगैरे काही जे असतील बंद, आजपासून माझा व्हिडिओ पडणार नाही. फक्त माझा आज शेवटचा व्हिडिओ हा असा आहे, दिसते का? आज पण माझ्या हातात होती. आणि हा माणूस कोणता, हा एका शब्द बोललो मला, म्हणलं माझ्या हातात वॉच नाही, म्हणलं मला गडी दे. एका सेकंदामध्ये टाकून दिली, लगेच माझ्या हातामध्ये घातली. I love my तात्या. आपला जीव 3 महिने, 3 महिने मी माझ्या व्यसनमुक्त होऊन चाललोय. यानंतर माझा कोणताही व्हिडिओ पडणार नाही. सगळ्यांना माफी मागतो. आणि सर्वात मेन म्हणजे माझे धनंजय मुंडे साहेब यांना आपला काही हो असं आपण वागायचं नाही. यापुढं ड्रिंक अँड ड्राईव्हची माझ्या केस करून दाखवा, सिद्ध करा. व्हायरल केलं ना, व्हायरल व्हायरलच मी आज पण यापेक्षा व्हायरल मला हा जीव आहे, जीव.